येवल्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची एकाच वेळी दोन ठिकाणी कारवाई. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी येवला प्रशासकीय संकुलात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत दोन लोकसेवकांना ताब्यात घेतलंय. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने दोन पथक करण्यात आले होते. पहिल्या कारवाईमध्ये शासकीय कामाचे बिल काढण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे बी डी ओ मच्छिंद्र धस यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतलंय. तर दुसऱ्या कारवाईत प्रांत अधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन रहातळ यांना शासकीय कामाचा दाखला देण्याच्या कामी लाच स्वीकारण्याच्या कारणावरून ताब्यात घेण्यात आलाय. दरम्यान एकाच वेळी दोन पथकांची ही कारवाई केल्यामुळे जिल्हाभरात चर्चेचा विषय झाला असून येवला पुन्हा भ्रष्टाचारात अव्वल ठरतोय का असा सवाल या ठिकाणी निर्माण झालाय. NASHIK VARTA NEWS, Yeola.